या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या 73व्या वार्षिक सर्वसाधारण सभेतील विश्वस्तांनी ठरवलेला 7 जणांच्या उत्सव समिती आणि अध्यक्ष, विश्वस्त व कार्यकारिणी सदस्य निवडीबाबत तातडीने निर्णय घ्यावा अशा आशयाचं निवेदन पद्मशाली समाजातील समाज बांधवांनी पद्मशाली ज्ञाती संस्था आणि विश्वस्तांना दिलं. या निवेदनावर 35 जणांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या 73व्या वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी 29 जून रोजी सिद्धेश्वर पेठेतील मार्कंडेय मंदिरात झाली. या सर्वसाधारण सभेत विश्वस्त मंडळाच्या निवडीवरून गोंधळ झाला. या गोंधळामुळे सभा तहकूब करण्यात आली. यामुळे या बैठकीत 5 विश्वस्त, अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची निवड झाली नाही. याचवेळी ही सभा 6 महिन्यांसाठी तहकूब करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान या सभेनंतर समाजातील विश्वस्त रामकृष्ण कोंड्याल, जनार्दन कारमपुरी, मुरलीधर आरकाल, रामचंद्र जन्नू, नरसय्या इप्पाकायल आणि भावी अध्यक्ष म्हणून इच्छुक असलेले अशोक इंदापुरे यांच्यासमवेत बैठक होऊन वादावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. या बैठकीत समाजातील मंडळींकडून एकोपा वाढीस लागण्यासाठी विद्यमान 5 विश्वस्त, विद्यमान अध्यक्ष सुरेश फलमारी आणि भावी अध्यक्ष म्हणून अशोक इंदापुरे या 7 जणांना उत्सव पूर्ण होईपर्यंत समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. पण या संदर्भात कोणतीच हालचाल होत नसल्यानं समाजातील समाज बांधवांनी पद्मशाली समाजाचे विश्वस्त रामकृष्ण कोंडाल, जनार्दन कारमपुरी, मुरलीधर आरकाल, रामचंद्र जन्नू, नरसय्या इप्पाकायल यांच्या निवेदनाद्वारे समाजातील एकोपा राहण्यासाठी आणि उत्सव काळात समाजात चांगला संदेश देण्यासाठी तातडीनं बैठक घेऊन 5 विश्वस्त, अध्यक्ष आणि भावी अध्यक्षांची समिती नेमण्याच्या निर्णयाला मंजुरी द्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. 8 जुलै रोजी संबंधित विश्वस्तांना पत्र देण्यात आलंय. या बैठकीत तात्पुरती कमिटी, उत्सव समिती नेमून नारळी पौर्णिमा उत्सव साजरा करण्यात यावा. नारळी पौर्णिमा नंतर सर्वसाधारण सभा बोलावून विश्वस्त, अध्यक्ष, पदाधिकारी निवड करावी अशी मागणी केली आहे. आता समाजातील 5 विश्वस्त या निवेदनावर काय निर्णय घेतात याकडे समाज बांधवांचं लक्ष लागलंय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.